नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सात जून दोन हजार पंचवीस. आज रात्रीला तर काही जिल्ह्यात मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रातील या चौदा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे मराठवाडा आणि कर्नाटक परिसरावर समुद्रसपाटीपासून तीन पूर्णांक एक किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असल्यामुळे, तसेच मध्य महाराष्ट्रापासून आंध्र प्रदेशापर्यंत हवेचा कमी दाबाटा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्यामुळे आज महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर आज रात्रीला अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील जालना, धाराशिव, परभणी, हिंगोली, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांसहित वादळी पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.